सुनंदा देशमुख. नावातच एक गोडवा. वय 45. चेहऱ्यावर आयुष्याच्या अनुभवाचे हलकेसे वळ. पण सौंदर्य अजूनही तसंच टवटवीत. सरकारी उच्चपदस्थ नोकरी. स्वतःच्या हिमतीवर उभी राहिलेली स्त्री. सकाळी 6ला उठून घरकाम, मग ऑफिसला निघणं. दिवसभर जबाबदाऱ्या. संध्याकाळी पुन्हा स्वयंपाक, मुलांचा अभ्यास, घरचं सगळं सांभाळणं आणि रात्री शरीर नवऱ्याच्या स्वाधीन करायचं आपल्या मनाविरुद्ध त्याला भोगण्यासाठी. ही तिची रोजची दिनचर्या. पण तिचं खऱ्या अर्थानं घर कुठे होतं? नवरा महेश, उच्च शिक्षित, अनेक क्षेत्रांमध्ये प्रयत्न केले, पण कुठेच मन रमत नाही. आता अनेक वर्षापासून बेरोजगारच. घरात आहे, पण फक्त शरीराने, मनाने. आत्म्याने तो कधीच दूर गेला होता. सुनंदाला फक्त एक सोय समजतो. जेवण तयार, कपडे धुतलेले, घर साफ आणि हो, रात्री गरज भासली की तिच्याकडे वळतो. पण दिवसभर तिच्याकडे पाहणं तर दूरच, साधं आदराचं वागणंही नाही. महेश तिच्याशी सतत तुच्छतेने बोलतो. तुझ्यासारखी बाई कोणासाठीही खास नाहीये. मी बाहेर असतो तर तू काहीच नव्हतीस. अशा शब्दांनी तिचा पदोपदी अपमान करतो. मुलं त्यांच्या नजरेत आईचं प्रेम आहे, पण वडिलांचा दबदबा. सुनंदा काही बोलत नाही. ती फक्त जगते रोजच्या वेदनेसोबत. तिचं स्वतःचं मन, तिच्या भावना कधी कुणालाच सांगितल्या नाहीत. आई बाबा गेले, मैत्रिणी एक एक करून दूर झाल्या आणि सुनंदा एकटी झाली. रात्री जेव्हा महेश तिच्या शरीराचे लचके तोडतो, तेव्हा तिचे डोळे भरून येतात. ती आसवं ना सुखाची ना दुःखाची. ती आसवं असतात नकाराची, हतबलतेची, उदासीनतेची.
मी खरंच कोणासाठीही फक्त एक उपयोगाची वस्तू आहे का? हा प्रश्न सतत तिच्या मनात गोंधळ घालत असतो. एक दिवस थकल्यासारखी नेहमीप्रमाणे मोबाईल स्क्रोल करत होती. अचानक तिच्या नजरेस एक व्हिडिओ पडला. आहे कोणी ऐकणारं? नावातच एक जिव्हाळा होता. तिने व्हिडिओ पाहिला. त्या व्हॉइस ओव्हरमधले शब्द जणू तिच्या हृदयातून कोणी बोलतंय असं वाटलं. तुमचं कोणी ऐकत नाही, तुम्ही एकटे आहात, तुमचं दुःख बोलायचंय. तिचे डोळे भरून आले. तिने थरथरत्या हाताने दिलेला व्हॉट्सअप नंबर सेव्ह केला. एक लहानसा मेसेज लिहिला. मी सुनंदा, सरकारी नोकरीत आहे, पण घरी एकटी आहे. खूप काही बोलायचं आहे. कुणीतरी फक्त ऐकून घ्या. त्या रात्री पहिल्यांदा तिला झोप लागली. शांत झोप. दुसऱ्या दिवशी तिच्या मेसेजला एक उत्तर आलं. आहे कोणीतरी ऐकणारं. त्या एका वाक्यानं सुनंदाच्या अंतःकरणात आशा पल्लवित झाली. तिच्या आत साठलेलं दुःख, अपमान, एकटेपण ते सर्व मोकळं करू लागले. आणि पहिल्यांदाच तिला वाटलं, मीही माणूस आहे. तुमच्याही मनात खोल कुठेतरी असं काही साचलंय का? कोणीच समजून घेत नाही असं वाटतं का? फक्त एकदा लिहा किंवा बोला खाली दिलेल्या व्हॉट्सअपवर. मी आहे ऐकायला, अगदी शांतपणे आणि संपूर्ण. आपलं नाव, ओळख, माहिती संपूर्ण गोपनीय गुप्त राहील ही खात्री माझ्याकडून. हलकं व्हा, मोकळं व्हा, आनंदी राहा.